I can't forget the day we met, your eyes.
So नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तेव्हा बरेच दिवसानंतर मी आज कॅमेरासमोर आलेली आहे आणि थोडंसं एक महिन्यानंतर कॅमेऱ्याच्या समोर आल्यानंतर सेट करायला सुद्धा जरा वेळ लागतो की थोडं मागचं जरा विसरायला होतं, पण एनिवे पार्ट ऑफ it. तर विसरू शकत नाही, कारण आपल्याला जो आपण एखादा छंद किंवा आपल्या इंटरेस्टिंग जॉब घेतला की आपल्या आवडीचं क्षेत्र असेल तर आपण ते लक्षात ठेवतो. तर आज जवळजवळ एक सव्वा महिन्यानंतर मी नॉनव्हेजची एक रेसिपी बनवायला जाते आणि आज नाताळची सुट्टी आहे, तो सर्वांना मेरी क्रिसमस आणि नाताळच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. आणि हे वर्ष आता संपत येत आहे, तेव्हा वर्षाच्या अखेरीस जमा खर्च जो काही आपला असेल त्याच्यावर पुन्हा एकदा रिव्हिजन करूया आणि कुठे जर आपण चुकलो असेल तर पुन्हा त्या चुका पुढच्या वर्षी करू नये याची हे आपल्या लक्षात ठेवूया की आपण कुणाला जर दुखावलं असेल तर त्याच्यावरनं काही गोष्टींना आपण सोडून देण्यातच मजा असते, आनंद असतो. आणि पुढच्या वर्षी आपण पुन्हा नवीन जोमाने, नवीन उत्साहाने, नवीन वर्ष पुन्हा चांगल्या आनंदाने त्याचं स्वागत करूया. तर आज आता ख्रिसमसची सुट्टी आहे आणि नॉनव्हेजमध्ये मी आज, कारण बरेच दिवसापासून आम्हाला मोरी मच्छी खायची होती, पण आमचा जो रेग्युलर फिशवाला आहे तो काही आणत नव्हता, त्याच्याकडे ते मिळत नव्हतं. तेव्हा मी आज उल्हासनगरवरनं मोरी मच्छी मागवली आणि त्यांनी मला आज मोरी मच्छी आणून दिली आहे आणि फार छान मिळाली, फ्रेश मोरी मच्छी आहे. तेव्हा ह्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन. आणि त्याच्याबरोबर त्याच्याकडे छान लहानच साईजला पापलेट होते, त्यांनी ते दोन पापलेटसुद्धा मला पाठवले. तेव्हा पापलेटचं फ्राय आणि मोरी मच्छीचं अगदी आपण मटणासारखं जसं सारण करतो किंवा आपण मटणासारखं जसं त्याचं कालवण करतो ते मी आज करणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या आधी एक क्लिप आपल्या सर्व इंग्रेडियंट्सकडे.
ही आहे आपली मोरी मच्छी. टेस्टलाच फार छान लागते, अगदी मटणासारखी लागते. याला मी आता आलं लसूण याचं जरा पेस्ट आहे ती लावून ठेवलेली आहे. आणि हे आहेत आपले पापलेट. जसं मी तुम्हाला सांगितलं लहान साईज आहे पण सब फ्रेश आहे. इथे थोडासा बारीक मी कांदा टोमॅटो घेतलेला आहे, त्याचं मी थोडंसं ग्रेव्ही करणार आहे. त्याच्यानंतर मी वाटप मी भाजून घेतलेलं आहे कांदा टोमॅटोचं. ह्याच्यात पुन्हा मी लसूण आलं घातलेलं आहे आणि कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर आपल्याकडे अगदी फ्रेश असते. मी जवळजवळ एक 15 दिवस ही कोथिंबीर मी अशी पेपर क्लॉथमध्ये मी ही कोथिंबीर ठेवून देते आणि मस्तपैकी अगदी टवटवीत फ्रेश आपली कोथिंबीर राहते, अगदी दांड्यापासून फ्रेश राहते. डाळीला वगैरे आपण अशी फ्रेश वापरू शकतो. मसाले बघू शकता, याच्यामध्ये मी लाल तिखट घेतलेला आहे, एव्हरेस्टचा गरम मसाला घेतलेला आहे, धणे पावडर घेतलेली आहे आणि हळद. आणि याच्याबरोबर मी वापरणार आहे एव्हरेस्टचा चिकन मसाला. याच्याने आणखीन थोडीशी टेस्ट चांगली येते. तेव्हा रेसिपीला सुरुवात करूया. पण हे सर्व सुरू करायच्या आधी आपण वाटप वाटून घेऊया, कारण वाटप भाजून बराच वेळ झाला, थंड झाले. थंड होण्याची मी वाट बघत होती, म्हणजे मिक्सरमध्ये आपल्याला चांगलं वाटता येईल. आणि मोरी फिशला वेळ लागत नाही शिजायला, पटकन शिजली जाते. मस्त आपलं वाटप बारीक झाले, बघू शकता तुम्ही. हे असं मस्त छान भाजून घेतलं आणि वाटप काढून घेतलं की मस्त मुरलं जातं. तेल गरम झालंय, आता याच्यात आपण आधी कांदा परतून घेऊ. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की आपण थोडंसं मीठ घालू चवीपुरतं. माझ्याकडे सिंधा नमक संपलंय तेव्हा मी आज व्हाईट सॉल्ट वापरते. आणि जवळजवळ व्हाईट सॉल्टचा माझा अंदाज आता मला येत नाही, कारण बरेच दिवसापासून फक्त मी रॉक सॉल्ट वापरते. कांदा सॉफ्ट झालाय, थोडंसं कलरसुद्धा चेंज झालाय. तर आता आपण याच्यामध्ये बारीक केलेला टोमॅटो घालूया. हे ऑप्शन आहे, तुम्ही नुसतं थोडंसं कांद्याची फोडणी देऊन तुम्ही केलेलं वाटपसुद्धा डायरेक्ट घालू शकता. पण मी जरा थोडंसं ग्रेव्ही करून नंतर मी त्याच्यामध्ये वाटप घालणार आहे.
कांदा टोमॅटो सॉफ्ट झाले आता एकदम. त्याच्यात आता आणि थोडंसं बारीक गॅस करा, कारण मला माझा पॅन जरा पटकन तापला जाते. आता ह्याच्यात मी जसं तुम्हाला दाखवलं होतं आलं लसूण आणि मी मसाले जे दाखवले होते, लाल एव्हरेस्ट मसाला, तिखा मसाला, हळद, धणे पावडर आणि गरम मसाला, हे सगळं मी लावून त्याला मॅरिनेट करून ठेवून दिलं होतं. आता हे सर्व मोरी आपण ह्याच्यात घालून घेऊ. तुम्ही बघत असाल की मी फिश यायला प्लास्टिकच्या भांड्यात ठेवले, त्याचं एक मागे कारण आहे. मी आता जस्ट एक कोकण दौरा केला होता. एक माझ्या भाच्याची मुंज होती, घरातच प्रोग्राम होता, तेव्हा जावं लागलं. तेव्हा तिकडे कोकणात मी सगळीकडे पाहिलं होतं की लोकं ना हे असे प्लास्टिकची भांडी वापरतात. हे असं नाही, असं हे एक तर वाडगं चला माझ्याकडे होतं, मी काही विकत घेतलं नाही त्याच्यासाठी खास. माझ्याकडे प्लास्टिकचे असे बरेच वाडगे होते, पण त्याचा उपयोग कसा करायचा मला तेव्हा माहिती नव्हतं. पण आता कोकणातनं आल्यानंतर याचा चांगला उपयोग होतो आहे फिशसाठी. म्हणजे नॉनव्हेजसाठी आपली एक वेगळी भांडी वापरायची गरज नाही आहे. प्लास्टिकच्या भांडीमध्ये धुवून वगैरे घेतलं की ही प्लास्टिकची भांडी फक्त नॉनव्हेजसाठी आपण वापरू शकतो. आता हे थोडंसं आपण पाणी न घालता असंच वाफेवर ठेवूया, ह्याला पाणी आपोआप सुटेल. एक 5 मिनिटासाठी आपण एक झाकून ठेवूया. झाकण उघडून बघूया आपण मोहरी केवढी शिजली आहे ती. हे बघा, बघितलं मी एक थेंबसुद्धा पाणी घातलं नव्हतं याच्यामध्ये आणि कसं पाणी सुटलं आहे ते. म्हणजे ह्याला ह्याचंच पाणी सुटतं आणि त्याच पाण्यावर ही मोरी मच्छी शिजली जाते. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि शिजलीसुद्धा आहे. आणि याला जास्त हलवत बसायचं नाही, कारण ही फार सॉफ्ट असते. आता याच्यामध्ये आपण केलेलं वाटप घालूया, कारण जर तुम्हाला समजा नुसतं सुकं असं थोडंसं ग्रेव्हीसारखंच पाहिजे असेल जेवढ्यात तेवढं, तर मग तुम्ही वाटप कमी घाला. पण तुम्हाला जर भाताबरोबर किंवा भाकरी पोळीबरोबर खायचं असेल तर तुम्ही जरा थोडंसं जास्त वाटप घाला आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घाला. हलक्या हाताने त्याला जरा शिजवून घ्या.
थोडंसं हलक्या हाताने त्याला परतवा, कारण मोरी फार सॉफ्ट आहे आणि पटकन शिजली जाते, वेळ लागत नाही त्याला. तुम्ही बघू शकाल की किती मस्तपैकी बघा, तुम्हाला मी दाखवते. एक दोन तुकडेच बघा कसे झालेले आहेत. हे बघा, पटकन शिजली जाते. तेव्हा फार कमी गॅसवर याला शिजवा. तुम्ही एवढं ठेवू शकता किंवा तुम्हाला जास्त पाणी घालायचं असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही याचं वाढवू शकता याला. मला जेवढ्यात तेवढी करायची आहे, कारण मला जास्त सार करायचं नाही याला, म्हणून मी जास्त पाणी घालणार नाही आहे. हे थोडंसं पाणी मसाल्याचं होतं राहिलेलं ते मी आता याच्यात घालते, जेवढं होईल तेवढं, कारण भाताबरोबर सुद्धा हवे मला, तर त्या हिशोबाने मी पाणी घालते. हे जरासं आटलं जाईल पाणी आणखीन 1-2 सेकंडसाठी आपण जरा पुन्हा झाकून ठेवूया. बघूया आता आपली मोरी मच्छी कशी झाली आहे. सुपर छान उकळ आली आहे. येस, परफेक्ट, एकदम भाताबरोबर पोळीबरोबर खायला झालेली आहे. आता याच्यावर थोडीशी मी कोथिंबीर गार्निश करते. सो मंडळी, आता आपण पापलेट फ्राय करून घेणार आहोत. पापलेटला लाल तिखट, हळद, धणा पावडर हे लावून मॅरिनेट करायला ठेवलं होतं, मीठ घालून चवीपुरतं. आणि त्याच्याबरोबर मी घेतलं आहे तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी लाल तिखट घालत आहे, कारण ऑलरेडी मी याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे, तेव्हा त्याची गरज लागत नाही. आता आपण ह्याला मस्तपैकी फ्राय करून घेऊया. तवा गरम झालेला आहे, तेलही गरम झालेलं आहे. पापलेटची साईज लहान आहे पण मस्त आहेत पापलेट, कारण बघूनच ते फ्रेश वाटत आहेत मला.
I can't forget the day we met, your eyes so blue, me piercing.
So मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या परिवारांची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा आणि आनंदी राहा. धन्यवाद.